नाही, थोड्या वेळानं म्हणजे काय? आणि आमच्याकडे यंत्रणा नसताना आम्ही हजर राहतोय आणि तुमच्याकडे बंगला आहे, सगळं आहे, गाडी आहे, घोडा आहे, कर्मचारी आहे, अधिकारी आहे, कुठे गेले ते? कसे काय झोपा काढताय? त्यांचा काही पगार गिगार कपा करता येते का ते बघा.
नमस्कार मित्रांनो, मराठी आवाजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दररोज राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
नाही, थोड्या वेळानं म्हणजे काय?
हं? हं.
मंत्री एवढा मोठा, त्याचा सगळा वाजागाजा असतं, सगळ्या यंत्रणा तुमच्याकडे असतं आणि आमच्याकडे यंत्रणा नसताना आम्ही हजर राहतोय आणि तुमच्याकडे बंगला आहे, सगळं आहे, गाडी आहे, घोडा आहे, कर्मचारी आहे, अधिकारी आहे, कुठे गेले ते? कसे काय झोपा काढताय? त्यांचा काही पगार गिगार कपा करता येते का ते बघा. काय प्रकार आहे? तुम्ही आम्हाला बोलावलं इथे. सभागृह, सभागृहाचा अपमान आहे अध्यक्ष महोदय. हे सभागृहाची काही गरिमा ठेवायची आहे का नाही आहे तुम्हाला? म्हणजे आज मंत्री नाही, ते ब- ते दहा मिनिटांना येणार. ग्रामपंचायत आहे का?
चाल सन्मान हा.
अध्यक्ष महोदय, ही बाब मी अनेक वेळेला या सभागृहात लक्षात आणून दिलेली आहे की जर समजा आता लक्षवेधी रात्री बारा वाजता किंवा साडेबारा वाजता जर मंत्र्यांच्याकडे पोचली तर रात्री जो सगळा स्टाफ आहे तो सगळा जागा ठेवायला लागतो आणि मग त्याचं ते उत्तर तयार करायचं, त्याचं ते अप्रुव्हल घ्यायचं आणि मग सकाळी सर्क्युलेशन करायचं, मग त्याला ब्रिफिंग घ्यायला सुद्धा वेळ मिळत नाही. त्यामुळं मुळातच ही जी पद्धत आपण काढली आहे सकाळी नऊ वाजता स्पेशल सिटिंगमध्ये एवढ्या लक्षवेधी लावायची, त्याच्यामध्ये ह्या अडचणी होणारच. किंवा मग त्याला दुसरा मार्ग असा आहे की ही लक्षवेधी अमुक अमुक दिवशी होईल हे असं दोन दिवस चार दिवस आधी जर कळवलं तर मग अशा प्रकारचे प्रसंग येणार नाहीत.
नाही, आद- मंत्री महोदय, आपण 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 सुद्धा या चेअरवर बसून पाच वर्ष काढलेली आहेत. आपल्याला माहिती आहे की सन्माननीय सदस्य जेव्हा एखादी लक्षवेधी टाकतो तर हे विधानसभा अध्यक्षाच्या हातात आहे, कधी लावायच्या काय करायच्या. परंतु जरी एखाद्या वेळेला लक्षवेधी काय रोज सकाळी नऊ वाजताच नसतं आपलं नसतोच, परंतु तरी तरी लक्षवेधी लागण्याचं सगळी माहिती त्यांना दिलेली असते. परंतु मला मला असं वाटतं की सभागृहामध्ये मंत्री महोदयांनी उपस्थित राहणं, जर उत्तर देता जरी नाही आलं किंवा त्यांना जर वेळ हवा असला तरी मंत्री मंत्र्यांनी सभागृहात उपस्थित असणं गरजेचं आहे. हे ऑलरेडी दिलेले आहेत, पहिल्या त्या पुढे ढकलण्यात आल्या, त्याच्या पूर्ण त्याच्या स्पेशल सिटिंग लावली, त्यावेळेला मंत्री महोदय उपस्थित असणं गरजेचं असतं.
त्याच्यामुळे ब्रिफिंग याचं झालेलंच असणार आहे.
आणि मला वाटतं आता या सर्वांनी सदस्य सकाळीच आता तयारीने आलेत, ते सर्व आपण पाठवून दिलेले आहेत.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून राजकारणातील चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.